बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम. बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
घाटकोपर येथील जागृती नगर मेट्रो स्थानकाच्या खाली मागील 40 ते 50 वर्षांपासून उभा असलेला जय भीम स्मृतीस्तंभ हटवण्याचा प्रयत्न रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली सुरू असल्याने आंबेडकरी समाजाकडून तीव्र जन आंदोलन करण्यात आलंय. या स्तंभाचं महत्त्व गेल्या 40 वर्षांपूर्वी या ठिकाणी बुद्धविहार होतं, त्यानंतर या जागेवर हा स्मृतीस्तंभ उभारण्यात आलाय. मात्र गेल्या काही महिन्यांपासून महापालिका प्रशासन आणि काही समाजकंटकांकडून सतत या स्तंभाविरोधात मागण्या होत आहेत. आता रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली हा स्तंभ हटवण्याची हालचाल सुरू झाल्यानं संतप्त प्रतिक्रिया उमटली. या स्मृतीस्तंभाजवळ आंबेडकरी समाजातील विविध संघटना एकवटल्या आणि त्यांनी निषेध आंदोलन करत स्मृतीस्तंभ हटवण्याचा प्रयत्न म्हणजे आमच्या अस्तित्वावर घाला आहे, असा थेट इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. हा स्तंभ आमच्या श्रद्धेचा, अस्मितेचा आणि संघर्षाचा प्रतीक आहे. तो हटवण्याचा प्रयत्न म्हणजे आम्हाला संपवण्याचा कट आहे. सध्या महापालिकेच्या रस्ता रुंदीकरण योजनेअंतर्गत अनेक जागांवर कारवाई सुरू आहे. मात्र अशा धार्मिक आणि ऐतिहासिक स्मृतीस्थळांवर हस्तक्षेप करणे अतिशय संवेदनशील ठरू शकते, याकडे सामाजिक संघटनांनी लक्ष वेधलं आहे. या आंदोलनामुळे परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सुदैवाने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र महापालिकेने जर मागणीचा विचार न करता स्मृतीस्तंभ हटवण्याचा प्रयत्न केला तर आंदोलन अधिक तीव्र होणार, हे आजच्या निदर्शनावरून स्पष्ट करण्यात आलंय.
गेले 40 ते 50 वर्षापासून हा स्तंभ या ठिकाणी स्थित आहे. आमचं जे जुनं बुद्धविहार होतं त्याची ही जागा आहे आणि गेल्या 4 वर्षामध्ये या स्तंभाचं सुशोभीकरण जे आहे ते नगरसेविका फंडामधून महापालिकेने स्वतः आम्हाला करून दिलेलं आहे. त्या दिवशी म्हणजे महापालिका आणि आम्ही आणि काही तक्रारदार यांच्यातसुद्धा चर्चा होऊन महापालिकेने तो तोडगा काढलेला आहे याच्यावरती आणि त्यांनी व्यवस्थितरित्या आम्हाला बांधून दिलं होतं पुन्हा. परंतु ते त्यांच्या काही तक्रारीमुळे समाजकंटक जे आहेत ते वारंवार तक्रार करीत असल्यामुळे त्यांनी जी संरक्षण भिंत होती ती संरक्षण भिंत काढली आणि जे सहाय्यक आयुक्त होते त्यावेळेचे त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही स्तंभाला हात लावणार नाही आहोत, स्तंभाला धक्का लावणार नाही आहोत. पण गेल्या काही दिवसापासून, काही महिन्यापासून रोड रुंदीकरणच्या नावाखाली हा प्रकार केला जातोय. हा स्तंभ निष्कासित करण्याच्या आम्हाला नोटिसा येत आहेत. रोड रुंदीकरण या ठिकाणी होऊ शकत नाही, कारण पूर्ण आपल्या घाटकोपरभर आपण बघाल तर अनधिकृत बांधकाम भरपूर आहेत. महानगरपालिकेने अगोदर ते बांधकाम तोडावेत, त्यानंतर आमच्या स्तंभाकडे लक्ष घालावं. यांना एवढी काय घाई झाली आहे रोड रुंदीकरणाची? कारण पावसाळ्यात कोणतंही काम केलं जात नाही आहे, पावसाळ्यात कोणत्याही गोष्टीची डेव्हलपमेंट होत नाही आहे, तरी हे पावसाळ्यात आमच्या स्तंभाचं निष्कासन करणार आहेत. त्यामुळे आम्ही त्यांची विनंती करतो की हा स्तंभ आहे त्या ठिकाणी राहू द्या. तुमचं जे काम आहे रोड रुंदीकरणचं ते तुम्ही बाजूने करून घ्या. धन्यवाद.
आपण बघू शकता, राजगृह येथे जयभीमचा जो कट्टा आहे, महानगरपालिकेच्या वतीने वारंवार यांना नोटीस बजावण्यात येते. आपण जर बघितलं तर या स्तंभामुळे कुठेच काही कुणाला जाण्या येण्यासाठी काही प्रॉब्लेम होणार नाही. तो रस्ताच त्या साईडला चालला, तर ह्याच्या तोडण्यामध्ये त्यांचा काही अर्थच नाही आहे. महानगरपालिका फक्त दडपशाही या मुंबईमध्ये प्रस्थापितांच्या दबावाखाली करत असेल असं मला वाटतं.
बरं, का नेमकं का तोडलं जातं असं तुमचं म्हणणं आहे? कोणाच्या दबावाखाली?
स्थानिक प्रस्थापित आमदार असतील, त्यांच्याही बाजूला कार्यालय मला दिसत आहे. कदाचित त्यांना इथे त्यांचा काहीतरी मनसुबे असावेत, परंतु या जयभीम कट्ट्याला जवळजवळ आज 30 ते 40 वर्ष झालेले आहे, खूप जुना आहे. याच्यानंतर या भरपूर काय बदलाव झालेला आहे, काय डेव्हलपमेंट झालेले आहेत. मला असं वाटत नाही की त्याच्यामुळे कुणाला त्रास असावा. तो जयभीम कट्टा तिथेच असावा, ही आमच्या वंचित आघाडी आणि या स्थानिक नागरिकांच्या वती मागणी असणार आहे.
काय होतंय की हा जो स्तंभ आहे कमीत कमी ते 40 ते 50 वर्षावरचा हा स्तंभ आहे. बरं, ह्या जयभीम स्तंभाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आंबेडकर जयंती असेल, बुद्ध पौर्णिमा असेल, या ठिकाणी विविध असे उपक्रम राबवले जातात आणि खरोखर एक शांततेने सगळे ह्या ठिकाणी कार्यक्रम राबवले जात असताना हा स्तंभाला कुठच्याही प्रकारची रस्त्यात अडचण येत नाही आहे. आज रोडच्या रुंदीकरणाच्या नावाखाली हा स्तंभ हटवण्याची मागणी महापालिका करते किंवा अजून कुणीतरी समाजकंटक असतील ते करत असतील, परंतु ते करत असताना हा रोड तिथपर्यंत जाणार आहे का? बरं, तिथे गेल्यानंतर त्याचा उपयोग महापालिका कशासाठी करणार आहे? म्हणजे उद्या जरी हा स्तंभ तोडायचा प्रयत्न केला तरी हा रोड जरी मागे गेला तर ह्या ठिकाणी कुठच्या ना कुठच्या गाड्या येतील, काही ना काही इथे होणार आहे, त्याच्यातून कुठचंच काही निष्पन्न होणार नाही. त्यामुळे हा स्तंभाची कुठच्याही प्रकारची अडचण नसताना हा घाट घातला जातोय आणि हे जाणून बुजून हा स्तंभ तोडण्याचा कार्यक्रम केला जातो. हा स्तंभाचं सुशोभीकरण मागच्या 3-4 वर्षापूर्वी माझ्या मिसेस आहे अश्विनी दीपक भांडे यांच्या नगरसेवक निधीतून या ठिकाणी ह्या स्तंभाचं सुशोभीकरण केलं होतं. त्यावेळेस महापालिकेने पुन्हा एकदा कुणीतरी त्याच्याबद्दल काहीतरी त्रुटी काढल्या की हा स्तंभाची उंची जास्त आहे, त्याच्या भिंती मोठ्या झाल्यात. साहेब, आम्ही पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका ह्या दोघांच्या संगनमताने आणि एकदम त्यांच्या मध्यस्थीने आम्ही ह्या स्तंभाची जी चौतरी भिंत असते ती 2.5 फुटाची केली, 6 फुटाची ती 2.5 फुटावर आणली. त्यानंतर म्हणजे असे ज्यांनी जसं सांगितलं तशी ती भिंत केलेली आहे आणि त्यामुळे त्याच्यानंतरचा वाद संपला म्हणून सांगितलं आणि आता पुन्हा तो वाद काढला आहे. तर काय आता रोड रुंदीकरण करायचं आहे. आता रोड हा ह्या लेवलला रोड आहे, आता हा CC road आपल्याला समज असेल ह्या रोडला आहे. आता हा ह्या रोडला खाली इकडे करून करणार काय रोड? म्हणजे हा फक्त जाणून बुजून काहीतरी करायचं आणि समाजात द्वेष निर्माण करायचा, हाच एक भाव समाजकंटकांचा आणि महापालिकेचा असेल, परंतु हा याला रोडच्या रुंदीकरणामध्ये हा भाग येत नाही आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, महापालिकेला विनंती आहे, पोलीस अधिकाऱ्यांना विषय, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की असे आपण जर बघायला गेलं तर संपूर्ण महापालिकेच्या हद्दीमध्ये आपण रस्त्यावरती असे कितीतरी काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे स्तंभ असतील, कुणी समाजकार्यासाठी समाज वास्तू बांधलेल्या असतील, त्या आपल्याला त्यांना त्यांना काय होत नाही आहे. आणि आमचा हा जयभीम स्तंभ फक्त का असा आला आहे का तो एका साईडला आहे, त्याच्या आणि कुठच्या रस्त्याला कुठच्या वाहतुकीला अडथळा होत नाही आहे, तो एका कोपऱ्यात आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की हा स्तंभाला काही न करता जागेवर राहून द्या. तुम्हाला काय रोडचं रुंदीकरण कसं करायचं ना, तुम्ही आम्हाला बोलवा आणि आम्ही कशापर्यंत करायचं ना त्याच्यात तुम्हाला मदत करू, परंतु हा घाट घालू नका. आज आंदोलन झालं आहे, उद्या याच्यापेक्षा चार पटीने माणसं येणार आहेत आणि या ठिकाणी पुन्हा एकदा हा स्तंभ वाचवण्याचं कार्य करणार आहोत.
The police news bureau, Ghatkopar.